संजय राऊत हे विकृत आहेत, त्यांच्यावर भाष्य करणं योग्य नाही, संजय उपाध्याय. आम्ही सांगितलं होतं की दगाबाजीला माफी नाही, म्हणून त्यांना आता पश्चाताप होत असेल. संजय राऊत यांच्याविषयी प्रतिक्रिया. संजय राऊत हे विकृत आहेत, त्यांच्यावर काही भाष्य करणं योग्य नाही. विरोधक तिरंगा रॅलीविषयी प्रतिक्रिया. मला त्यांची कीव येते. जर लोक रस्त्यात उतरली आहेत तर तुम्ही घरी का? तुमची देशभक्ती जागृत होत नाही का? तुम्हाला कुणी रस्त्यावर यायला थांबवलंय का? भारतीय सैन्यानं जो पराक्रम केला आहे त्याचे अभिनंदन करण्यासाठी कोणाच्या निमंत्रणाची वाट पाहत आहात? तुम्ही पण रस्त्यावर उतरा, तिरंगा हातात घेऊन भारत माता की जय म्हणत जल्लोष करा.
आम्ही तर आधीच सांगितलं होतं की दगाबाजीला माफी नाही आणि म्हणून त्यांना पश्चाताप होत असेल.
संजय राऊत काल एक पुस्तक लॉन्च केलं आहे, त्यामध्ये भाजपवर काय टीका केलं आहे?
संजय राऊत हे विकृत आहेत आणि संस्कृत बिल्डिंगमध्ये राहून, उपस्थित राहून मी विकृत माणसाबद्दल बोलणं हे चुकीचं होईल, म्हणून त्याच्याबद्दल भाष्य करणं हे योग्य नाही.
तर जनता रस्त्यावर जल्लोष करत दिसत नाही म्हणून सत्ताधारी तिरंगा यात्रा काढतात, हे म्हणजे
मला त्यांची कीव येते आणि जर लोक रस्त्यावर उतरली आहे तर तुम्ही घरी का? तुमची देशभक्ती जागृत होत नाही का? तुम्हाला कोणी रस्त्यावर यायला थांबवलं आहे का? भारतीय सैन्याने जे पराक्रम केला आहे त्याचं अभिनंदन करण्यासाठी कोणाच्या निमंत्रणाची वाट का पाहताय? या तुम्ही पण या रस्त्यावरती आणि तिरंगा घेऊन भारत माता की जय म्हणून जल्लोष करा.